सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसने आमदार प्रणिती शिंदे व भाजपने आमदार राम सातपुते यांना उमेदवारी दिली असून सोलापूरच्या इतिहासात प्रथमच दोन्ही पक्षांनी दोन युवा विद्यमान आमदारांना लोकसभेच्या रिंगणात उतरविले आहे. त्यामुळे सोलापूर मतदारसंघात प्रणितीताई आणि रामभाऊमध्ये चुरशीची लढत रंगणार असून दोन्ही उमेदवारांचा प्रशासकीय अनुभव, राजकीय अभ्यास आणि वक्तृत्व शैलीची छाप सोलापूरकरांवर कितपत पडते हे येणारा काळच ठरविणार आहे. मात्र प्रणितीताईंचा दमदार प्रचार आणि रामभाऊंच्या जंगी स्वागताने सोमवारी सोलापुरात खऱ्या अर्थाने लोकसभेची रणधुमाळी पाहायला मिळाली. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. पण 2014 नंतर मागील 10 वर्ष तो भाजपचा ताब्यात गेला. पण आता याचा परिणाम काँग्रेस पक्षावर झाला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत अनेक दिग्गजांनी काँग्रेस हात सोडला. अशा पडत्या काळात आमदार प्रणिती शिंदे यांनी आपला गड राखला. आमदार प्रणिती शिंदे यांनी जाई जुई विचार मंचाच्या माध्यमातून राजकारणात पाऊल टाकले. गेली 3 टर्म त्या शहर मध्यच्या आमदार आहेत. पक्षाने देखील त्यांच्या कार्याची दखल घेत राष्ट्रीय कार्यकारिणीत त्यांचा समावेश करत लोकसभेची उमेदवारी दिली. 2 टर्म वडिलांचा पराभव झाल्याची खदखद आणि जिल्ह्यात संपुष्टात आलेल्या काँग्रेसच्या उभारणीसाठी आमदार प्रणिती शिंदे यांनी एकेकाळचा बालेकिल्ला जिंकण्यासाठी पदर खोचून दमदार तयारी केली आहे. भ्रष्टाचार, विमानसेवा, कारखान्याची चिमणी, पाणी प्रश्न, बाहेरचा उमेदवार आदी मुद्द्यांवर सभा गाजवत त्या मतदारसंघ पिंजून काढत आहेत. भाजपने तिसऱ्या यादीत राम सातपुते हे प्रसिद्ध केले. 2019मध्ये माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार झाले. त्यांचा अभ्यास, तळागाळाच्या कार्यकर्त्यांशी असलेली नाळ पाहता पक्षाने त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली असून सोमवारी छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करून राम सातपुते यांनी सोलापूर शहरात प्रवेश केला. शहरातील सर्वच महामानवांना अभिवादन करीत त्यांनी रोड शो आणि कॉर्नर सभा घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकास कामांचे प्रगती पुस्तक घेऊन त्यांनी रोड शो आणि कॉर्नर सभा गाजविली. पहिल्याच दिवशी आमदार शिंदे यांनी आमदार सातपुते यांना टोला लगावत पत्राद्वारे स्वागत केले. तर आमदार सातपुते यांनी स्वागतानंतर अभिनंदनही आपण कराल असे प्रत्युत्तर केले. तर आमदार सातपुते यांनी स्वागतानंतर अभिनंदनही आपण कराल असे प्रत्युत्तर दिले. दोन उमेदवारांनी पहिल्याच दिवशी एकमेकांविरोधात चौकार आणि षटकार मारले आहेत.